नमस्कार आकाश न्यूज मध्ये सी वेल्स न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर अदामी ग्रीन एनर्जी या कंपन्यांची माय सरकारने नुकताच सामंजस्य करार केला

सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोन हजार वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅट चे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं एक मोठा पाऊल आहे राज्यात सौर निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे